नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. रंग काढण्यासाठी नदीत गेलेल्या चार मुलांचा बुडून मृत्यू. देशभरात होळीचा उत्साह असताना बदलापूर शहरातून अतिशय दुःखद बातमी. माणिकराव कोकाटे यांना अपात्र ठरवले तर पोटनिवडणूक घ्यावी लागेल, नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने नोंदवले निरीक्षण. लातूर जिल्ह्यातील कारखान्याला भीषण आग, आगीत चाळीस लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज, सुदैवाने जीवितहानी झाली नाही. विरोधकांनी पाच वर्ष आराम करावा, मंत्री गिरीश महाजन यांचा एकनाथ खडसेंना टोला. आणि भावावर कायद्यानुसार कारवाई करा, परंतु घर जाळणाऱ्यांना नाही सोडू नका, सतीश भोसलेच्या बहिणीचा आक्रमक पवित्रा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच बातमी शेतकऱ्यांसाठी. पी एम किसान खाते ॲक्टिव्ह करणे तसेच नवीन पी एम किसान नोंदणी करण्यासाठी शेतकरी हे सी एस सी केंद्रावर चकरा मारून परेशान झाले होते. हीच अडचण लक्षात घेऊन धारूरचे तालुका कृषी अधिकारी भगत यांनी कृषी कार्यालय धारूर येथे खास शेतकऱ्यांसाठी एक खिडकी योजना चालू केली असून या कामासाठी स्पेशल कर्मचारी माऊली ढगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आतापर्यंत सहाशे ते सातशे शेतकऱ्यांना याचा फायदा झाला असून पी एम किसान संबंधित अडचणी असतील तर कार्यालयात संपर्क करण्याचे आवाहन तालुका कृषी अधिकारी भगत यांनी केले आहे. जर खाते अपात्र असेल तर एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीसच्या आतील सात बारा व आठ अ पती किंवा पत्नी या दोघांपैकी एक जण अपात्र असतील तर संबंधित कृषी सहाय्यक यांचे परिशिष्ट ब जोडण्यात यावे. दोघेही अपात्र असतील तर पती किंवा पत्नीचे संमतीपत्र व कृषी सहाय्यक यांची सही, आधार कार्ड, दोघांपैकी एक जण मयत असेल तर त्यांचे मयत प्रमाणपत्र, सात बारा व फेरफारवरील नंबर जुळता असावा. वारसा आधारे फेरफार असेल तर वारसाचा व जुना फेरफार इत्यादी कागदपत्रे द्यावेत आणि नवीन पी एम किसान रजिस्ट्रेशनसाठी जमिनीचा फेरफार हा एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीसच्या आतील असावा असेही यावेळी सांगण्यात आले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आष्टी तालुक्यातील कडा येथील सर्वे नंबर तीनशे सदोतीस एक तीनशे अडोतीस दोन या सर्वे नंबरमधून सर्वे नंबर रस्ता आहे, परंतु काही लोकांनी हा रस्ता अडवलेला आहे. त्यामुळे राम भाऊसाहेब ढोबळे यांना जाण्यायेण्यासाठी रस्ता नाही. त्यांनी दोन हजार सोळा साली तहसीलदार यांना अर्ज दिला होता. या प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे सुनावणी ठेवण्यात आली होती. जिल्हाधिकारी बीड यांनी तो अर्ज निकाली काढत उपविभागीय कार्यालय पाटोदा यांच्याकडे पाठवला, परंतु उपविभागीय अधिकारी पाटोदा यांनी त्याची कसलीच दखल घेतली नाही. या प्रकरणी अद्यापही निकाल दिला नसल्याने राम भाऊसाहेब ढोबळे हे दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय पाटोदा येथे कुटुंबांसह अमरण उपोषणाला बसणार आहेत असे राम ढोबळे यांनी लेखी निवेदनात म्हटले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी किरण जावळे, कडा.
भाजपा आमदार सुरेश धस यांचा निकटवर्ती असलेला खोक्या उर्फ सतीश भोसले याला घेऊन बीड पोलीस महाराष्ट्रात दाखल झाले आणि त्याला बीडच्या शिरूर कासार येथे पोलीस ठाण्यात नेण्यात आले. तिथे त्याची वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर कोर्टासमोर हजर करण्यात आले. कोर्टासमोर हजर केले असता कोर्टाने सतीश भोसले याला वीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यावेळी सतीश भोसले याचे वकील अंकुश कांबळे यांनी सतीश भोसले हा राजकारणाचा बळी ठरला असल्याचा मोठा आरोप केला आहे. या प्रकरणात आमदार सुरेश धस यांच्यावर असलेला राग हा सतीश भोसले याच्यावर काढला जात असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. सतीश भोसले याचे घर तोडले गेले, ते कुणालाही मान्य होणार नसल्याचे त्यांनी म्हटले. इतकेच नाही तर काही अज्ञात व्यक्तींनी त्याचे घर पेटवूनही दिले. यामध्ये अनेक जीवनावश्यक वस्तू जळाल्याचा आरोप देखील त्यांनी केला. एवढेच नाही तर त्या ठिकाणी असलेल्या महिलांना देखील मारहाण केल्याचा आरोप कांबळे यांनी केला.
किंवा कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता होऊच नाही का? आणि तो हा सतीश भोसलेंचा राजकारणाचा बळी आहे. आमदार आणि जे काही मध्यंतरी बीडमध्ये जे वातावरण झालंय जातीयवादाचं, हा जातीयवादाचा सतीश भोसलेचा बळी आहे. सतीश भोसलेंचा या प्रकरणाशी काही संबंध नाहीये. सतीश भोसले वरती खोटे आरोप या ठिकाणी केलेले आहेत.
मला कशाला आला तू?
आणि सतीश भोसले जे आहे, हा सतीश भोसले हा सामाजिक कार्यकर्ता म्हणून खूप चांगलं काम केलं आहे. गोरगरिबांच्या मुलांना वह्या पुस्तकं देणं, त्याच्यानंतर ऊसतोडणी कामगारा कामगारांना राशन वाटप करणं, गोरगरिबांना कपडे वाटप करणं, असं चांगलं काम सतीश भोसले करतोय.
बस. बस.
परंतु सतीश भोसलेचं <clears throat> चांगलं काम या ठिकाणी दाखवत नाहीयेत. महाराष्ट्रामध्ये खूप गुंड आहेत हो. सतीश भोसलेवरती जी कार्यवाही झाली ती महाराष्ट्रातल्या एकाही गुंडावरती कार्यवाही झाली नाही.
काशीद.
महाराष्ट्रातल्या एकाही गुंडाचं घर उद्ध्वस्त केलं नाही. महाराष्ट्रातल्या एकाही गुंडाचं घर पेटून दिलं नाही. आणि सतीश भोसलेला जेवढं खूप मोठा डॉन दाखवलाय, खूप मोठा गुंड दाखवलाय, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, खरंच सतीश भोसले एवढा मोठा गुंड आहे का? एक सरपंच म्हणतो की मी सतीश भोसला पोलीस स्टेशन मध्ये जाऊन मारलं. अहो, सतीश भोसले पोलीस स्टेशन मध्ये जाऊन मारलं म्हणून एक सरपंच सांगतो आणि पुन्हा सांगतो की सतीश भोसले खूप मोठा गुंड आहे.
तुळजापूर येथे हुताशनी पौर्णिमेच्या मुहूर्तावर श्री तुळजाभवानी मंदिरातील होमकुंडासमोर मोठ्या उत्साहात होळीचे पूजन आणि होलिका दहन पार पडले. परंपरेप्रमाणे श्री तुळजाभवानी मंदिरातील होळी पूजनानंतरच तुळजापूर शहरातील घरोघरी होळीचे पूजन केले जाते. हुताशनी पौर्णिमेनिमित्त काल देवीचा छबिना काढण्याऐवजी होळी साजरी करण्यात आली आणि जोगवाही मागण्यात आला. होळी सणाच्या निमित्ताने सायंकाळच्या अभिषेक पूजेची घाट सहा वाजता झाली. रात्री साडेआठ वाजता आरती, धूप आरती करण्यात आली. परंपरेनुसार तहसीलदार तथा मंदिर संस्थानाचे व्यवस्थापक अरविंद बोळंगे, पुजारी सुहास कदम, महंत हमरोजी बुवा, वाकोजी बुवा यांच्या हस्ते होलिका पूजन व दहन करण्यात आले. यावेळी सहाय्यक धार्मिक व्यवस्थापक रामेश्वर वाले, अनुप ढमाले, अमोल भोसले आणि अन्य मंदिर कर्मचारी व पुजारी उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा.
जालना समग्र शिक्षा अभियान जिल्हा परिषद जालना अंतर्गत राष्ट्रीय आविष्कार अभियान उपक्रमाअंतर्गत बारसवाडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा दिनांक सात ते बारा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान अभ्यास दौरा संपन्न झाला. विद्यार्थ्यांचे अनुभव संपन्न व्हावेत, त्यांना परराज्याची माहिती मिळावी, निरीक्षण क्षमता विकसित व्हावी, सांस्कृतिक ओळख व्हावी यासाठी जालना जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण अधिकारी श्री कैलास दातखिळ, उपशिक्षणाधिकारी भालेराव देशमुख, सुनील मावकर, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी समग्र शिक्षा यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारसवाडा केंद्र डोणगाव तालुका अंबड जिल्हा जालना येथील इयत्ता आठवीचे वेदिका विलास वाकडे व संस्कार भगवान मिठे हे दोन विद्यार्थी आणि उपक्रमशील शिक्षक श्रीधर यशवंतराव कुलकर्णी हे दौऱ्यात सहभागी झाले होते. या दौऱ्यात विद्यार्थ्यांनी कर्नाटक राज्यातील म्हैसूर व बेंगलोर येथील विविध वैज्ञानिक, भौगोलिक, ऐतिहासिक स्थळांना भेटी देत माहिती जाणून घेतली. हा अभ्यास दौरा यशस्वी करण्यासाठी समग्र शिक्षा जिल्हा परिषद जालनाचे सहाय्यक लेखा अधिकारी श्री बी ए मिसाळ, प्रशांत सोरटी, राजेश ठाकूर, शिक्षिका नंदा वलकुटी, अर्चना गुंगे, अर्चना खंदारे, शिक्षक श्रीधर कुलकर्णी, जगदीश डोंबे, अनंता जाधव यांनी परिश्रम घेतले. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.